नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नुकतंच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून दोन हजार पंचवीसमध्ये होणारी जी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा आहे, जिला आपण टी ई टी परीक्षा असं म्हणतो, या परीक्षेच्या संदर्भानं निवेदन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. कधी होईल परीक्षा, त्याचबरोबर संपूर्ण परीक्षेचं वेळापत्रक काय आहे, फॉर्म भरण्याचा दिनांक काय आहे, परीक्षेचा दिनांक काय आहे, त्याचबरोबर परीक्षेचे किती पेपर होतात, विषय पॅटर्न काय आहे आणि या परीक्षेच्या संदर्भानं महत्त्वाची पुस्तके कोणती आहेत, या संदर्भानं सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. त्याचबरोबर ओल्ड क्वेश्चन पेपर आणि सराव पेपर जे आहेत त्या सिरीजच्या संदर्भानं देखील आपण या व्हिडिओमध्ये बोलूयात. पूर्ण व्हिडिओ बघा. तत्पूर्वी आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जे प्रसिद्धीपत्रक दिलं आहे त्याचं वाचन करून घेऊयात. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता, जिला आपण टी ई टी असं म्हणतो, दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित आहे. म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या वर्षीची टी ई टी परीक्षा होणार आहे. जनरली आपल्याला माहीत आहे की पेपर क्रमांक एक जो पाचवीपर्यंत म्हणजे पहिली ते पाचवीसाठी पेपर क्रमांक एक आहे आणि सहावी ते आठवीसाठी पेपर क्रमांक दोन आहे. या संदर्भानं आपण सविस्तर पुढे चर्चा करूया. ठीक आहे. व्यव व्यवस्थापन सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, आनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. हे संकेतस्थळ जे आहे, वेबसाईट जे आहे ऑफिशियल टी ई टीची, ही लक्षात ठेवा, H T T P S दोन स्लॅश आणि maha T E T dot in या वेबसाईटवर तुम्हाला विविध जी आर्स जे आहेत शिक्षक पात्रता परीक्षेच्या संदर्भानं ते पाहायला मिळतील. किंवा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे आणि व्हॉट्सअप चॅनल आहे तिथं देखील आम्ही या वेबसाईटची लिंक प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. याच संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ याची सविस्तर माहिती ते आपल्याला पुढं प्रोव्हाइड करणार आहेत. त्याचबरोबर ती लिंकसुद्धा तुम्हाला ते देणार आहेत. सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपासून म्हणजे पंधरा सप्टेंबरपासून आपल्याला या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तर तीन ऑक्टोबरपर्यंत आपल्याला तो ऑनलाईन ऑनलाईन अर्ज करता येईल. एकदा परत आपण नजर टाकूया पूर्ण वेळापत्रकावर. बघा, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस. आपल्याला हॉल तिकीट म्हणजे प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेता येतील दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस. आणि शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे एकाच दिवशी होणार आहे, अर्थातच ऑफलाईन पद्धतीनं परीक्षा होणार आहे. पेपर क्रमांक एक सकाळच्या सत्रामध्ये आणि पेपर क्रमांक दोनही त्याच डेटला दुपारच्या सत्रामध्ये होणार आहे. त्यांनी आपल्याला एक सूचना दिली आहे, काही प्रशासकीय अडीअडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परीक्षार्थींसाठी अद्ययावत माहिती परीक्षा परिषदेच्या maha T E T dot in या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध केली जाईल, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. जर काही प्रॉब्लेम आला तर ठीक आहे, आपलं टार्गेट तर तेवीस नोव्हेंबरच असायला पाहिजे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की वर्ग पहिली ते पाचवीसाठी पेपर क्रमांक एक असतो आणि तो फिक्स विषय असतात त्यामध्ये. जसं आपण पेपर दोनबद्दल पुढे बोलूया. पेपर क्रमांक एकमध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास. अर्थात मराठी व्याकरण तीस प्रश्न तीस गुणांसाठी, इंग्रजी व्याकरण तीस प्रश्न तीस गुणांसाठी, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस प्रश्न तीस गुणांसाठी, गणित तीस प्रश्न तीस गुणांसाठी आणि परिसर अभ्यास तीस प्रश्न तीस गुणांसाठी. म्हणजे पेपर क्रमांक एक हा दीडशे प्रश्न असतात दीडशे गुणांसाठी. ठीक आहे. त्यानंतर पेपर क्रमांक दोन सहावी ते आठवीसाठी, पण याच्यामध्ये तुम्हाला काही ऑप्शनल आहे. जसं मराठी व्याकरण तीस प्रश्न तीस गुणांसाठी, इंग्रजी व्याकरण तीस प्रश्न तीस गुणांसाठी, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस प्रश्न तीस गुणांसाठी. इथे मात्र तुम्हाला म्हणजे बी एस सी बी एडवाले वेगळे आणि बी ए बी एडवाले वेगळे असं आहे. म्हणजे गणित आणि विज्ञान साठ प्रश्न विचारतील तुम्हाला, मग त्यांना सामाजिक शास्त्र या प्रश्न सोडवायची गरज नाही. आणि जे सामाजिक शास्त्र निवडतील त्यांना साठ प्रश्न सामाजिक शास्त्राचे विचारण्यात येतील, त्यांना गणित आणि विज्ञानचे प्रश्न निवडणे म्हणजे सोडवण्याची गरज नाही. हे इथं तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता अभ्यास कसा करायचा आहे, याचा डिटेलमध्ये सिलेबस काय आहे या संदर्भात आपण लगेच एक दोन दिवसामध्ये सर्व पेपर क्रमांक एकचा अभ्यास काय आहे, त्याच्यामध्ये कोणते सब पॉईंट्स आहेत, कसा अभ्यास करायचा आहे, कुठून अभ्यास करायचा आहे या संदर्भानं सविस्तर चर्चा करू. इथं फक्त आपण पॅटर्न समजून घेत आहोत. आता परीक्षा, या परीक्षेसाठी पुस्तके कोणती यूज करायची आहेत बघा, तर प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम, म्हणजे साधारणपणे तुम्ही डी एड बी एड जे झालात तर तो अभ्यासक्रम तुम्ही थोडासा फॉलो करा अभ्यासक्रम बघून. त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रासाठी डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं पेपर एक व पेपर दोनचं दोनसाठी तुम्ही ते बुक यूज करू शकता.
शैक्षणिक मानसशास्त्र, स्वतंत्र शैक्षणिक मानसशास्त्राचं तुम्ही बुक यूज करू शकता, डॉक्टर सुरेश करंदीकर सरांचं पेपर एक आणि पेपर दोनसाठी. मराठी व्याकरणासाठी मोरो वाळंबे सरांचं, इंग्रजी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं, गणितासाठी नितीन महाले सर. त्याचबरोबर तुम्ही के सागर प्रकाशनचे प्रश्नपत्रिका संच देखील घेऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं, परिसर अभ्यास आणि सोशल सायन्ससाठी तुम्ही संबंधित विषयाची म्हणजे अर्थात विज्ञानसाठी पण पहिली ते दहावीपर्यंतची जी पाठ्यपुस्तके आहेत ही रेफर करणं तुम्हाला योग्य राहणार आहे. तुम्ही आमच्या जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत म्हणजे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इथे जवळपास दोनशेपेक्षा जास्त व्हिडिओ तुम्हाला बनवलेले आहेत. दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसपर्यंत झालेल्या ज्या सर्व टी ई टी प्रश्नपत्रिका अनालाइज केलेल्या आहेत त्या तुम्हाला इथं यूट्यूबला प्रोव्हाइड क केलेल्या आहेत व्हिडिओच्याद्वारे. ठीक आहे. त्यानंतर टेलिग्रामला पण टी ई टीच्या संदर्भानं इत्यंभूत माहिती मिळते. तुम्ही सर्च करू शकता महा टी ई टी एक्झाम टेलिग्राममध्ये किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, फेसबुक पेज, इन्स्टाच्या सुद्धा तुम्हाला तिथं लिंक उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला विविध जे आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत त्याच्या लिंक तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जे ओल्ड पेपर आहेत हे तुम्हाला चॅनलला आम्ही उपलब्ध करून देण्यात देण्यात आलेले आहेत आणि जे सराव पेपर आहेत ते सराव पेपरसुद्धा लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ. येत्या चार ते पाच दिवसामध्ये त्याचा टाईम टू टाईम टेबल जो आहे तो तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. त्याचबरोबर स्वतंत्र पेपरच्या संदर्भानं, अभ्यासाच्या संदर्भानं तो देखील व्हिडिओ आपण बनवूयात. जे आपले मित्र आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून तुम्हाला आता महाराष्ट्रामध्ये पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक होण्यासाठी टी ई टी जी आहे ही कंपल्सरी असते, तरच आपल्याला पुढची जी टी ए आय टी परीक्षा असते म्हणजे शिक्षक अभियोग्यता परीक्षा असते ती देता येते. म्हणून सर्व जे आपले डी एड आणि बी एड झालेले मित्र आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.